मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित. मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त तुकाई दर्शन फुरसुंगी येथे भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. माणुसकीचा रेशमी धागा मजबूत व्हावा आणि सेवाभाव वृत्ती सर्वांमध्ये निर्माण व्हावी यासाठीच मी हे आणि असे अनेक उपक्रम राबवित असणार, असे उद्गार फुरसुंगी उरुळी देवाची मंडल भाजपा उपाध्यक्ष माननीय सचिन शितोळे देशमुख यांनी कार्यक्रम उद्घाटनाप्रसंगी उपस्थित डॉक्टरांशी व्यक्त केलाय. तुकाई दर्शन लोकनेते, दूरदृष्टी असलेले निर्णयक्षम नेतृत्व आणि महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देणारे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त व कैलासवासी पुण्यवंत नरसिंगराव शितोळे देशमुख आणि बंधू कैलासवासी अविनाश पुण्यवंत शितोळे देशमुख यांच्या स्मृतींना लोकसेवेतून अभिवादन करून महारक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल तसेच सहकार्य करणाऱ्या सर्व भाजपा पदाधिकारी, शुभेच्छुक, सर्व डॉक्टरांचे मित्र परिवार, तुकाई दर्शन व गणेश मित्र मंडळ या सर्वांचे शब्द सुमनाने मनस्वी आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथांग परिश्रम घेतले, ज्यामुळे हे शिबिर यशस्वी झाले, त्या सर्व सहकाऱ्यांचे विशेष आभार आयोजक माननीय श्री सचिन शितोळे देशमुख यांच्या वतीने करण्यात आले. पुणे प्रतिनिधी गणेश कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.